Back, back, back. चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला.
सुनसान असा रोड आहे, माझ्या मागे पुढे कोणीच नाही, पण मला भीती नाही, मी एकटी जाऊ शकते, कारण की आता सवय झाली मला रोडची. हा मी दमली आहे. हा अशी चालत मी जर 2-3 महिने गावाला राहिली ना, 2 किलो काय 20 किलो कमी होतील माझे. गावाला तुम्हाला सगळं मिळेल, पण तुम्हाला मुंबईसगळं पिझ्झा, बर्गर, पास्ता या गोष्टी नाही मिळणार आहेत. परंतु जर ह्या गोष्टी खायच्या असतील थोडंसं चालावं लागेल. इकडे पिझ्झाचे डोहाळे, तर त्याला घेऊन जायचे पिझ्झा खायला. आणि पिझ्झा खायला जायचे तर खरं, पण जायचे 3 किलोमीटर चालत, खाऊन रिटर्न यायचे 3 किलोमीटर. अशा तऱ्हेने विचार करते की न खाल्लेलाच बरा. हां, अशा तऱ्हेने घरात पोचलोय. तुम्ही पाहू शकता या पोऱ्याला. से हाय.
हाय.
बाळा, तू कुठे चाललायस?
मी चाललोय पोलासपूरला पिझ्झा खायला.
चालत 3 किलोमीटर जिरल ना येईपर्यंत पिझ्झा तुझा?
मग संध्याकाळी कल पलायचा.
पडला का बाई? फुटला असेल तरी आण. अशा तऱ्हेने भाईने एक आंबा पाडलेला आहे एका दगडीत. Thank you बाई. कच्चा आहे सूर्यान. पडला पडला काय? पिक्का आहे ना, घेऊन ये. स्वराजच्या दगड्या घेतलेलास ना म्हणून पडला. पिकलेला दे मला. अरे पाडलास. पिकलेला कुठं आहे?
अशा तऱ्हेने भाईने आम्हाला आंबे काढून दिले. सॉरी, बीप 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 बीप. बाई कच्चा आहे, हा पण कच्चा आहे. वयात पिकलाय दूर ना, हा पिकलाय फक्त एक. हे काय झालं? कच्चा मग आम्ही सुरीन कापतो. नाही, आंबा बाजूला बाजूला. असा कच्चा लागतो रे. तो पिकलाय. हा वाला पिकला, पण इथं काहीतरी लागलाय. दगड लागलाय. हो दगड, एवढी जुन दगड. हा पण कसा त्या मानाने संध्याकाळी खाऊ. कुठं पिकलाय बघ सगळीकडे.
तर अशा तऱ्हेने आम्ही निघालोय. माझ्या सोबत नानूबाई आहे. नानू, माझी जराशी तारीफ सांग रे.
काय सांगू?
सांग माझी जराशी तारीफ.
जडी.
जय. दाखव सगळ्यांना, सगळ्यांना. मम्मी मम्मी, लेन्सकार्टला चष्मा बनवला मम्मीनी. <laughs> अशा प्रकारे स्वराजला मम्मीनी चष्मा प्रदान केलेला आहे. अरे आपण वरती चढू इथून काकी.
मी पिला पण नाही पाणी.
मग तूच दे त्याला, मी नाही देणार. असा वलपटत जाशील कालती.
तू चाल पुढे पुढे रे ग्रया, प्रीत कशाची.
गाण्याच्या वाटला. सोनू, परत गाणं बोल.
चाल पुढे पुढे रे गया, प्रीत कशाची, परवावी कोणाची.
अरे हे मस्त रे, इथून जायला रोड आहे. घाबरवली का? घाबरताय ना म्हणून देवाला देवाला गाणं गाताय. हे अशा तऱ्हेने यांची फाटलेली आहे. ते असं पकड. तुम्हाला वाटतं गावचं जीवन सोपं आहे? पिझ्झा खायसाठी आम्हाला 3 किलोमीटर चालत जावं लागलं. खाऊन आम्ही 3 किलोमीटर परत चालत येणार आहोत. आणि वाटतं तुम्हाला गावचं जीवन सोपं आहे? लय घाम लागला.
अरे घरात आणून खाल्ला असतं ना ग.
नाही तर लागत गार
हा, त्या पण गरम पाहिजे ना.
अलग है उधर आमलेट जैसा खा सकते, घर पे भुक्कड़ जैसा खा.
समज थोडा अक्कल अक्कल लगा.
बाई खाऊन येईपर्यंत जिरल त्याचं काय?
मग तुला गॅस सोडायच्या घरी जाऊन पिझ्झाची.
काही असा माती काढतो त्याची,
आयुष्याची अख्खी जे मातीच करणार आहे मी.
माती काढतोय इकडं.
आ! किती तुम्हाला नजर लावलीस, खरं बोलला दगड टुपली. माय गो, दगड टुपली मला रे, मला दगड टुपली.
तो तिथली माझी बावडी सारखा करतोय. सोनू सोनू सोनू, एक स्टेप होऊन जाऊ दे. तिथली माझी बांगडी. एक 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 बघा, एक माझी बाईक तुला देईल. सोनू, माझी एक बाईक तुला दे. ही बाई, ही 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 ते नाही, इथून आपण आलो. ए आपण ते बघा तिथं जायचो, गेलेलो तिथे गेलेलो माहितीये का?
कॅमेरा झूम कर बे दीदी.
बे बोला.
सगळी माती केलेली आहे.
ए भाई धर आता.
ती काय करते माहितीये का?
ए सगळी आता एक रिस्क
ती काय करते माहितीये का? तिच्या मजाकचे हे ठेवते आणि आमच्या मजाकचे काढून टाकते, अशी करते. आता बघा, आता तुम्हाला आहे ना, आता ह्या व्हिडिओ मध्ये आमची मजाक दिसणारच नाही. लिहून देतो. आता बघा कशी आता चोप.
तुमच्या मजाक तुम्ही का बनवताय? हे मोठं आता ते मोठं, मग त्याची मला करायची नाही,
आता ए, पिऊन घे पटकन.
त्याची मला करायची नाही. पाणी दे ना मला.
तुला काय बोलायचं यावर?
का मुगिल्ला गिल्ला
मूग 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 नाही का, मूग. शी भाई, भाई अन्न आहे सेम अन्न.
कळलं मी का मागं, कारण की ही अशी माझ्यासोबत आहेत माझ्या माणसं.
आणि हीच चांगली भीक मागू शकते.
हे जे बघ रुमाल घेऊन आलोय.
पांढरा रुमाल चांगली भीक, तेवढी चांगली भीक.
सोनूनी अशा प्रकारे पांढऱ्या रुमालची प्रॅक्टिस केलेली दिसते.
म्हणजे मला काय नाही माहिती, मुद्दाम आता कट करणार आहे, मला पण माहिती आहे. नमस्कार.
आता मी त्याच टाकणार.
तू चाल पुढं, तू चाल.
तुला रे येड्या भीती कशाची?
मला कशाची नाही, तू इथं हरवलीस ना. नको देऊ, नाही जायचं. चलो फ्रेंड्स, हम जाते हैं.
एवढे जण येडे आहेत. अशा तऱ्हेने आम्ही अख्खा डोंगर उतरून आलोय. बाजारात कसं झाला पाहिजे?
त्या दिवशी गेलेलो माहिती काय?
पोरांनो, कुठे चाललात तुम्ही?
काय तू सांगितलं पण त्यांनी नंतर आली ना तुझ्या.
बाई स्माईल प्लीज. प्रश्न करा सांगितला, स्माईल करा सांगितली. हो वाव.
बायकांना दाखवतो रे.
बोलते असा कुणी केला?
सगळीकडे फिरवतो तुला सांगतो बघा, तू आता स्लो चालली ना, बर्गरची शपथ आहे.
उतरलो.
हा
बिझनेस कुठला रेडा पाहिजे बोल फक्त तू.
हा हा पाहिजे होता.
हा नाव काय?
हा आणि हा एक
एवढा बिलो आहे. अशा तऱ्हेने आम्ही काढ काढ. बाई इकडे बघ जरा.
अरे बोल बोल, एवढीशी बाल काय करणार?
हा त्या दिवशी बघितली तिला मी. आई एवढ्या चालत आलोय लांब.
हा ते बोल काय.
गाईज आपण चाललोय कुठे?
हाय हाय, आम्ही चाललोय पिझ्झा खायला, ते पण ते 3-4 तरी असतील.
किती किलोमीटर लांब वरून आला? खाऊन जिरणार आहे. चला तुमची पद्धतशीर जिरवणार आहे.
पॅक नको वाढायला, त्यामुळे आता खाऊन परत चाललोय.
अशा तऱ्हेने आम्ही आमच्या डेस्टिनेशन वरती पोहोचलोय. अक्षरशः चालत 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 चालत.
मृण्मय
मृण्मय's बेकिंग रूम. या
समोर बघ.
Hi guys.